G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
आताची सर्वात मोठी आणि ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर आली आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी EVM पडताळणीची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी 17 बूथवरील पडताळणीची मागणी करताना त्यासाठी आवश्यक असणारे 8,02,400 रुपयांचे शुल्क देखील भरले आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार रोहित पवार हे विजयी झाले. शेवटच्या फेरीमध्ये त्यांनी बाजी मारली. रोहित पवार यांनी महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांना अवघ्या काही मतांनी थोड्याशा या ठिकाणी पराभव केला आहे आणि या पराभवानंतर या ठिकाणी राम शिंदे यांनी 17 EVM मशीनचे पडताळणीची मागणी केली असून त्यासाठी त्यांनी आवश्यक असणारं शुल्क देखील भरलं आहे. यामुळे आता नवीन या ठिकाणी या मतदारसंघामध्ये ट्विस्ट निर्माण झाला असून काय होणार, या 17 मशीनमध्ये काही वेगळं सापडणार का? सध्या EVM मशीनवर राज्यामध्ये घमासान सुरू असताना आमदार राम शिंदे यांनी देखील 17 बूथवरील EVM मशीनवरील तपासणीची मागणी केली आहे.